नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मराठी अर्थशास्त्र परिषदेच्या अधिवेशनाचा बहुमान श्री शिवाजी महाविद्यालय उद्घाटक चंद्रकांत दादा पाटील तर स्वागताध्यक्ष राहणार श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व माजी कृषी मंत्री श्री हर्षवर्धन देशमुख. अकोला श्री शिवाजी संस्था अमरावती संचालित श्री शिवाजी कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय अकोला व मराठी अर्थशास्त्र परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने दोन ते चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान मराठी अर्थशास्त्र परिषदेचे अठ्ठेचाळीस राष्ट्रीय अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. यात उद्घाटक म्हणून चंद्रकांत दादा पाटील तर स्वागताध्यक्ष राहणार म्हणून श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व माजी कृषी मंत्री श्री हर्षवर्धन देशमुख उपस्थित राहणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. श्री शिवाजी महाविद्यालयात आयोजित या पत्रकार परिषदेत यावेळी मराठी अर्थशास्त्र परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर विलास खंडारे, कार्यवाहक खजिनदार डॉक्टर मारुती तेगमपुरे, महाविद्यालयाचे प्राचार्य व परिषदेचे स्थानिक कार्याध्यक्ष doctor Rameshwar Bhise, I Q A C समन्वयक डॉक्टर आशिष राऊत आदी उपस्थित होते. याआधी परिषदेचे दहावे अधिवेशन पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी, सात, आठ व नऊ नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी अडतीसवे अधिवेशनाचे यशस्वी आयोजन शिवाजी महाविद्यालयात करण्यात आले होते. यावर्षी पण या अठ्ठेचाळीसव्या मराठी अर्थशास्त्र परिषदेच्या राष्ट्रीय अधिवेशनाचा मान पुन्हा एकदा श्री शिवाजी महाविद्यालयाला देण्यात आला आहे. या स्वागताध्यक्ष म्हणून श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व माजी कृषी मंत्री हर्षवर्धन देशमुख व उद्घाटक म्हणून चंद्रकांत दादा पाटील उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठी अर्थशास्त्र परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विलास खंडारे राहणार आहेत. परिषदेच्या तीन दिवसीय अधिवेशनादरम्यान अनेक विषयावर मंथन होणार आहेत. यात धोके व परताव्याचे सिद्धांत, डॉक्टर मनमोहन सिंग यांचे अर्थशास्त्रीय विचार आणि महाराष्ट्रातील व्यसनाधीनतेचे सामाजिक व आर्थिक पैलू या विषयावर विचारमंथन होणार आहे. या परिषदेच्या संबंधितांनी मोठ्या संख्येने लाभ घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
परिषदेचे अठ्ठेचाळीसावे वार्षिक राष्ट्रीय अधिवेशन श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात दिनांक दोन, तीन आणि चार नोव्हेंबर रोजी संपन्न होत आहे. आजपर्यंत झालेल्या अधिवेशनांमध्ये सर्वोत्कृष्ट असं अधिवेशन हे संपन्न होईल अशी आम्हाला पूर्णपणे आशा आहे.